हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत हिरव्या मुगाच्या डोसे कसे बनवायचे याची रेसिपी शेअर करत आहे. तर त्यासाठी मी हिरवे मूग हे रात्री भिजू घातलेले होते. तर आता काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊयात. तर त्यासाठी हिरवे मूग, कोथिंबीर, पालक, थोडासा लसूण, थोडीशी अद्रक आणि हिरव्या मिरच्या हे एवढे सगळं साहित्य लागणार आहे. तर हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊन ते सगळं आपल्याला एकत्रच बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्येच चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्याच्यानंतरनं थोडेसे एक चमचाभर जिरे ॲड करायचे आहेत आणि नंतर मी याच्यामध्ये 2 चमचे दही टाकलेलं आहे. आता सगळं हे एकत्र टाकल्यानंतर आपण ह्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बॅटर झालं पाहिजे. बॅटरची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. तर डोसा एका साईडने शेकल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला पनीर किसून घ्यायचं आहे थोडंसं. तर पनीर असं किसून टाकल्यावरती डोस्यावरती त्याची टेस्ट आणखीन इन्हान्स होते आणि खूप टेस्टी लागतात असे डोसे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि शेअर देखील करा. Thank you.